नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज मी इथं आहेत ना मुळ्याची भाजी बनवणार आहे. आपण जे मुळे आणतो ना त्याची भाजी आपण फेकून देत असतो, तर बिलकुलही फेकून नाही द्यायची. खूप त्याच्यामध्ये कॅल्शियम, खूप काही म्हणजे खूप गुणधर्म असतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आहे ना ती फेकायची नसती. आणि ती ती मस्त ती भाजी व्यवस्थित अशी वरची काढून वगैरे छान ती निसून, तिची कोवळी कोवळी असतात ना तिची मस्तपैकी निसून घ्यायची छान बारीक कट करून आणि मस्तपैकी त्याची छान भाजी बनवायची. खूप साधी सिंपल रेसिपी दाखवते मी, व्हिडिओ स्किप न करता बघा. मुळ्याची भाजी बनवण्यासाठी काय करायचं माहिती आहे का, हे मुळ्यावरचे जे पानं असतात ना ते पानं छान असे काढून घ्यायचे आणि छान येत ना निसून घ्यायची ती भाजी. म्हणजे जे निब्बर असतात ना ते खालचे देठ त्याचे ते काढून टाकायचे आणि जे वरचे कवळे कवळे असतात ना तेच पानं आपल्याला घ्यायचे व्यवस्थित आणि छान असे बारीक कापून घ्यायचे, एकदम मस्त बारीक कापून घ्यायचे. आता ही सुरुवातीला दिसताना तुम्हाला ही सुकलेली दिसेल, पण आपण जेव्हा ही भाजी धुणार आहेत ना अगदी छान. आता काय करायचं, एखाद्या भांड्यामध्ये छान अशा मोठ्या भांड्यामध्ये येत ना ही सर्व भाजी काढून घ्यायची. आणि भाजी काढल्यानंतर ना तुम्ही हवं तर डायरेक्टली बेसिंगच्या खाली पण धुवू शकतात बरं का. आणि जर बेसिंगच्या खाली जर नाही धुतलं ना तर असं पाणी वगैरे घालून पण तुम्ही स्वच्छ धुवून घेऊ शकतात. मस्तपैकी अशीच ना ही भाजी आपल्याला ना छान धुवून वगैरे घ्यायची. 4 ते 5 पाण्याने धुवायची, कारण आहेत ना हे पानं मोठे मोठे असतात आणि त्याच्यावर भरपूर सारी अशी म्हणजे काटे काट्यासारखं असतात ना ते, आणि त्याच्यावरती भरपूर सारी माती वगैरे बसलेली असते. आता बघू शकता तुम्ही किती असं त्याचं असं गढूळ पाणी, असं खराब पाणी निघालेलं आहे. तर ही भाजीत ना छान धुवून घ्यायची आपल्याला. आणि मी काय केलं इथं आता 3-4 पाण्या एकदाच दाखवले तुम्हाला मी धुवून, पण इथं मी 3-4 पाण्यांनी ही भाजी धुवून घेतली स्वच्छ व्यवस्थित. आणि पुन्हा काय केलं आहे माहिती आहे का, ह्या ज्या एक आपल्याकडे ही जी वाटी आहे त्याच्यामध्ये ना मी या भांड्यामध्ये काढून घेतली सगळी भाजी. आणि सर्व भाजी काढून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता याच्यामध्ये ना चांगलं स्वच्छ पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आणि याच्यामध्ये पाणी ओतून आपल्याला आहे ना ही जवळजवळ 15 ते 20 मिनिट आपल्याला ही भाजी अशीच ठेवायची पाण्यामध्ये. 15 ते 20 मिनिट ठेवा किंवा तुम्ही अर्धा तास ठेवा, काहीच हरकत नाही. तर अशी छान मस्त आपल्याला ही भाजी पाण्यामध्ये मस्त घालून ठेवायची आहे व्यवस्थित. आणि याच्यामध्ये घालून ठेवलीत ना की आपण ही नंतर आपल्याला ही करायला घ्यायची आहे. तर तोपर्यंत मी बाकीचे कामावरती माझ्या पोळ्या वगैरे जे काही बनवायचे आहे ते मी बनवून घेणार. आणि ही भाजी छान अशी साईडला तोपर्यंत व्यवस्थित ह्या पाण्यामध्ये भिजून देणार आहे. तर हे बघा 20 ते 25 मिनिटांनी बघा ही भाजी इतकी छान अशी वरती मस्त फुलून आली, डायरेक्ट ओव्हरफ्लो होती ती, म्हणजे डायरेक्ट खाली पडायला लागली. इतकी छान ती एकदम अशी ताजी होऊन आली ती. म्हणजे ती सुकलेली जी होतीत ना पूर्ण ती एकदम टवटवीत झाली, जशी काही ती आत्ता भाजी उपटून आणली आपण, म्हणजे आत्ता शेतातून काढून आणली आहे आणि आत्ता ती आपण कापली अशी वाटते ती भाजी. तर ही ट्रिक आहेत ना नक्की यूज करा बरं का तुम्ही भाजी करताना, किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल ना की भाजी अजून बारीक कापायला हवी तर काय करायचं माहिती का, आधीच ही भाजी इथनं धुवून ठेवायची स्वच्छ व्यवस्थित अशी निसून वगैरे स्वच्छ पाण्यामध्ये ना ते मोठे मोठे पाण्या असतात ना ते पाण्यामध्ये ठेवायचे आणि नंतर मग ती कापायला घ्यायची, म्हणजे अजून पण बारीक कापली जाईल ती बरं का. पण अशी पण खूप छान होते, एवढी तर नेहमीच करतो आम्ही, ही सवय आमची.
तर इथं मी काय केलं आहे, छान शेंगदाणे भाजून घेतलेत कढईमध्ये मस्त खरपूस आणि ते ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आहेत ना याच्यामध्ये हव्या तेव्हा हिरव्या मिरच्या मी घालून घेते. तुम्ही लाल तिखट म्हणजे लाल मिरच्या पण घालून घेऊ शकता बरं का, पण मला हिरव्या मिरच्या जास्त आवडतात. मी जास्त हिरव्या मिरच्यांच्या भाज्या वगैरे बनवत असती आणि तिखट आवडतं आमच्या घरामध्ये आणि शक्यतो ही भाजी तिखटच छान लागते बरं का. पण तुमच्या टेस्टनुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घालून घ्या किंवा लाल तिखट ज्या पण तुम्हाला घालायच्या आहे मिरच्या त्या तुमच्या टेस्टनुसार घालून घ्यायच्या याच्यामध्ये. आणि ना जास्त बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला याच्यामध्ये. आणि आता काय करायचं आहे, लसूण पण येत ना केवढा मोठा लसूण घेतला आहेत बघा मी. लसूण येत ना खूप छान टेस्ट लागते बरं का याने लसणाची. आणि मस्तपैकी बघा दरदर असं मी बारीक असं दळून घेतले, जास्त बारीक पण नाही दळलं आहे, असं दरदर दळून घेतलं आहेत मी. थोडंसं जाड बारीक असतं ना तसं प्लस मोडवर केलं तरी पण चालेल. आणि इथं एक कढई ठेवली मी, कढईमध्ये ना हवं तेवढं तेल आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार आणि तुम्हाला किती तेल आवडतं त्यानुसार तुम्ही तेल घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि छान असं तेल तापलं की याच्यामध्ये ना मोहरी ना तडतडून घ्यायची. मोहरी मस्तपैकी फुलली की मग काय करायचं, जिरे आपल्याला घालून घ्यायचे आहे. आणि जिरे पण छान तडतडले की मग याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंग अजिबात पण स्किप करायचा नाही. ह्या भाजीला हिंगाची टेस्ट एवढी भारी येते ना, एकच नंबर. आणि नंतर जे आपण जे दळून घेतलेले आहेत ना, ज्या हिरव्या मिरच्या, आपलं शेंगदाणे आणि लसूण, तर हे छान परतून घ्यायचं आपल्याला तेलामध्ये बरं का. म्हणजे आहेत ना इतकी मस्तपैकी त्याची खरपूस त्याची टेस्ट आहे ना, तुम्ही ह्या प्रकारे भाजी करून बघा, इतकी छान टेस्ट लागते ना, वाव एकच नंबर. मला तर खूपच आवडते. तर मस्तपैकी हे परतून वगैरे घेतलं छान की मग काय करायचं आहे आपल्याला बघा, आता असं थोडासा तो तांबूस कलर येतो ना शेंगदाण्यांना, तो कलर येऊन द्यायचा आहे आपल्याला. आणि कमी गॅसवर करायचं आहे बरं का ही प्रोसिजर. आणि ही भाजी जी धुवून वगैरे घेतलेली ना ती भाजी छान याच्यावरती घालून घ्यायची मस्त. आणि इथनं ती थोडी थोडीच घालायची आणि ती छान असं परतून घ्यायचं. म्हणजे काय होतं, थोडी थोडी घातली ना की हे शिजत चालतं ना तसं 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 ही भाजी कमी होत चालते आणि आपल्याला कढईमध्ये जागा होऊन जाते. आता आपण एवढी मोठी भाजी करणार आहे, आता भाजी तर थोडीच आहे, शिजून तर ती थोडीशीच होती, पण जेव्हा आपण पहिल्यांदा घालतो ना ते पानं मोठे मोठे असतात ना, तर मग ती भाजी हलवायला जमत नाही. म्हणून काय करायचं, थोडी थोडीच भाजी घालून घ्यायची आणि ती व्यवस्थित हलवून घ्यायची. म्हणजे ती आपोआप शिजत चालली की मग कमी होत चालली की बरोबर एकत्र होते, एकजीव होते आणि छान शिजली पण जाते. तर बघा ह्या प्रकारे आहेत ना मी ही भाजी सर्व अशी घालून घेत होती, थोडी थोडी अशी हलवून वगैरे घेत होती आणि बाकीची भाजी पण अशी घालून घेत होती. आणि मस्तपैकी खाली वर करून येत ना असं लगेच ते साईडला व्हायचं नाही आहे, कारण की पालेभाज्या आहेत ना हलवतच राहायच्या, म्हणजे त्यांचा कलर पण एकदम हिरवा असतो आणि खूप छान टेस्ट पण लागते त्याची. आणि खालीवर करत राहिलं ना मग एकदम एकसारखी भाजी शिजते. आणि इथे काय करायचं माहिती आहे का, मीठ घालून घ्यायचं. मीठ घातलं ना मग काय होतं, भाजी पटकन कमी व्हायला मदत होते. म्हणजे जी भाजीची क्वांटिटी जास्त दिसते आहेत ना ती कमी व्हायला मदत होते आणि पटकन शिजते पण भाजी. तर इथं मी माझ्या क्वांटिटीनुसार आहेत ना मी मीठ घालून घेतलं आहे, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार मीठ घालून घ्या आणि छान असं हे खालीवरती करून असं मिक्स करून घ्या व्यवस्थित.
तर 7 ते 8 मिनिट लागतात ही भाजी करायला, शिजायला. आणि त्याच्यानंतर परत थोड्या वेळ आहेत ना अशी होऊ द्यायची चांगली, पूर्ण पाणी त्याच्यामधलं आहेत ना आटून द्यायचं, म्हणजे आहेत ना भाजी कचकच वगैरे लागत नाही. पण कवळीत जर पानं घेतलीत ना तर अगदी खूप पटकन शिजते. आता कोणी कोणी काय करतं, ही भाजी ना पाण्यामध्ये उकडून पण घेतं, पण मला उकडून घ्यायची नव्हती, कारण मला याचं जीवनसत्व आहेत ना अजिबात पण घालवायचं नाही पाण्यामध्ये, म्हणून मी डायरेक्टली शिजून घेतलेली ही. आणि बघू शकता किती छान अशी मस्तपैकी आपली भाजी ना इथं बनवून तयार आहे. एकच नंबर बरं का, जेवढी दिसायला एवढी छान दिसते ना ही भाजी, याची टेस्ट पण खूपच मस्त आहे. तर ही भाजीत ना अजिबात फेकून द्यायची नाही, मुळ्यावरचे जे पानं असतात ते नक्की करून बघा आणि खाऊन बघा, बघा किती छान लागते एखाद दिवशी. आणि याचे पराठे पण मी तुम्हाला बनवून दाखवते ह्या भाजीचे. आपण जसे मुळ्याचे पराठे बनवतात ना तसे ह्या भाजीचे पण पराठे बनवतात, तर ते पण मी तुम्हाला बनवून दाखवते इथं. खूपच छान, खूपच टेस्टी लागतात हे पराठेसुद्धा. तर हे बघा, आता मी तुम्हाला इथं टेस्ट करून दाखवते. किती छान अशी मस्तपैकी भाजी दिसायला जेवढी छान दिसते ना तेवढी टेस्टला पण इतकी मस्त आहेत ना, ती खूपच टेस्टी झालेली आहे. Bye bye. अशाच पारंपरिक आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करते ना तर त्याचं नोटिफिकेशन ते तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.